चला, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. आज आपण नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा लाईव्ह आले येत आहोत. काल दिलेल्या इंग्रजी हे सब्जेक्ट इंग्लिश वर्ग दुसरा, पेज नंबर 39. तुम्ही सर्वांनी पुस्तकं काढायचे आहेत. पेज नंबर 39, 39वरचा भाग आहे 3.5, unit number 3.5, know your occupations. व्यवसाय, आपल्या जवळपासचे व्यवसाय, ऑक्युपेशन्स, आपल्या जवळपासचे व्यवसाय आपल्याला जाणून घ्यायचे आहेत इंग्रजीमध्ये. आपल्या जवळपास असतात. रोजच्या जीवनामध्ये आपल्याला मदत करण्यासाठी कोणकोणते व्यावसायिक आपल्या आजूबाजूला असतात, रोडवर असतात, मार्केटमध्ये असतात, की ज्या आपल्या रोजच्या गरजा या पूर्ण करत असतात. The daily needs, daily नीड्ससाठी आपण जात असतो आणि तेच आपण बघणार आहोत पेज नंबर 39वर. तर सर्वांचं पुन्हा एकदा या फेसबुक लाईव्ह, यूट्यूब लाईव्हमध्ये मी स्वागत करतो. तर आपण लगेच या भागाला सुरुवात करूया. Page number 39 and 40. Know the occupation. Look, listen and repeat. Look, listen and repeat. तर चला आपण सुरुवात करूया आपल्या पहिल्या भागाला. पुस्तकामध्ये तुम्हाला दिसत असेल, बघा इथे तुम्हाला समोर दिसत असेल मेकॅनिक. आपल्या डेली जीवनामध्ये, रोजच्या जीवनामध्ये मेकॅनिक हा अतिशय महत्त्वाचा घटक आहे. प्रत्येकाच्या गाडी आहे, टू व्हीलर आहे, फोर व्हीलर आहे. तर कधी ना कधी एकदा आपली टू व्हीलर ही खराब होते, बंद पडते आणि मग त्यावेळी आपल्याला आठवतो आपला मेकॅनिक. तर बघा इथं मेकॅनिक आपल्या पुस्तकामध्ये जे आहे ते चित्र आहे. ॲडिशनल त्याला दोन चित्र मी इथं तुम्हाला दाखवण्यासाठी दिलेले आहेत. बघा हे मेकॅनिकचं पिक्चर आहे, मेकॅनिक, आणि खाली एक मेकॅनिक टू व्हीलरला दुरुस्त करण्याचं काम करतोय. This is Siddhesh. Siddhesh नावाचा मेकॅनिक आहे. This is Siddhesh. He is a mechanic.
Is a mechanic आहे. He uses a spanner. तो स्पॅनर वापरतो, पाने वापरतो. आपल्या घरामध्ये पाने असतात, ते पाने तो वापरतो. त्याच्याकडं वेगवेगळे बोल्ट खोलण्यासाठी पाने असतात. तुम्ही पाहिलं असेल, जेव्हा एक आपली गाडी मेकॅनिककडे जाते, गॅरेजवर जाते, त्यावेळेस तो त्या पाण्याच्या साहाय्यानं, स्पॅनरच्या साहाय्यानंच आपलं सगळं काम करत असतो. He uses a screwdriver. Screwdriver असतं, एखादा स्क्रू फिट करायचा असेल, ढिला करायचा असेल, काढायचा असेल, तर आपण स्क्रूड्रायव्हर वापरतो. प्रत्येकाच्या घरामध्ये असतं. He repairs machines. आणि तो आपल्या मशीन्स ज्या असतात ते इंजिनला रिपेअर करतो, दुरुस्त करतो. तर अशा पद्धती हा पहिला मेकॅनिक, पहिला व्यावसायिक. आपले बरेच काही जणांचे नातेवाईकसुद्धा मेकॅनिक असतील, Four wheeler mechanic, two wheeler mechanic. आणि आपण रस्त्याने चालत असताना बरेच मेकॅनिकचे दुकानं, ज्याला आपण गॅरेज म्हणतो, हे मेकॅनिकचे दुकानंसुद्धा आपल्याला पाहायला मिळतील. तर पहिला आपला व्यावसायिक आहे आपल्या आजूबाजूचा मेकॅनिक. ठीक आहे. सेकंड आता आपल्याला रोजच्या जीवनामध्ये जो मदत करतो, कार्पेंटर. कार्पेंटर तुम्ही म्हणाल कार आणि पेंटर म्हणजे कारला पेंट करणारा कार्पेंटर. कार्पेंटर म्हणजे आपल्या मराठीमध्ये ज्याला आपण सुतार म्हणतो, सुतार. तर हा सुतार म्हणजे कार्पेंटर इंग्रजीमध्ये. तर हा अब्दुल आहे कार्पेंटर. This is Abdul. हा अब्दुल आहे. He is a carpenter. तो कार्पेंटर आहे, तो सुतार आहे. हे चित्र तुम्हाला दिसत असेल, सुतार, सुताराचं चित्र आहे. लाकडाच्या वेगवेगळ्या वस्तू बनवण्याचं काम सुतार करत असतात, कार्पेंटर करत असतात. हे बघा, ही करवत, त्या सुताराची करवत आणि इथं हे सुतारकीचं काम तो करतोय. He is a carpenter. Carpenter आहे. He uses a saw. तो करवत वापरतो लाकूड कापण्यासाठी, लाकडाचे तुकडे करण्यासाठी काय वापरतो? करवत. ही तर करवत आहे बघा, हा सॉ, याला करवत म्हणतात. He uses a tape measure. लाकडाची लांबी रुंदी जर मोजायची असेल तर तो टेप वापरतो, लंबा टेप. लंबा टेप असेल माझ्याकडे सुद्धा एक हा टेप, अशा पद्धतीचा टेप हा वापरतो. कोण? कार्पेंटर. याला टेप म्हणतात. वेगवेगळी लांबी रुंदी मोजायचं काम हा टेप करतो. अशा पद्धतीचा हा टेप आहे. तुम्हाला दिसत असेल हा टेप. हा टेप याला मेजरमेंटचा टेप म्हणतात. लांबी रुंदी मोजण्याचं काम हा टेप करतो. He makes things from wood. तो लाकडापासून तयार करतो, लाकडाच्या वस्तू. आपलं दार असेल, खिडकी असेल, टेबल असेल, वेगवेगळ्या वस्तू असतात आपल्या घरामध्ये. त्या वस्तू बनवण्याचं काम हा कार्पेंटर करत असतो. ओके, तर ह्या वस्तू असेल. हे बघा, कार्पेंटरचा हातोडा, खिळा मारण्याचा हातोडा, हे त्याचं वेगवेगळे हत्यार आहेत. ही त्याची करवत आहे, हा त्याचा सॉ आहे. तराचे दुकानं सुद्धा, फर्निचर बनवणाऱ्याची दुकानं सुद्धा आपल्या आजूबाजूला अनेक आपल्याला दिसतात. आता नंबर पुढचा व्यावसायिक आपल्याकडं कोण आहे तो आपण बघू, की जो नेहमीच्या जीवनामध्ये आपल्याला उपयोगी पडतो, मॅनेजर. मॅनेजर कुठं असतो? मॅनेजर म्हणजे एखाद्या कंपनीमध्ये कंपनीचा बॉस, कंपनीचं पूर्ण मॅनेज करणारा मॅनेजर. बघू, ही मुलगी, ह्या मुलीचं चित्र तुम्हाला दिसतंय. बघा, तिच्यासमोर कॅम्प्युटर आहे. आपल्या कीबोर्डने त्या कॅम्प्युटरवर लिहिते, खुर्चीवर बस. मॅनेजर. This is Pranali. This is Pranali. हिचं नाव प्रणाली आहे. She is a manager. ती मॅनेजर आहे. ती कोण आहे? मॅनेजर. She use a computer. ती कॉम्प्युटर वापरते, ती संगणक वापरते तिथले कामं करण्यासाठी. She uses a projector. ती प्रोजेक्टर सुद्धा वापरते. She works in an office. आणि ती ऑफिसमध्ये काम करते. ऑफिसची मॅनेजर आहे. वेगवेगळ्या बँकेत मॅनेजर असतात, वेगवेगळ्या ठिकाणी मॅनेजर असतात. हे बघा, इथं मॅनेजरचे दाखवलेलं आहे. हे लॅपटॉपवर हे दोघं जण काम करतात. हे मॅनेजर असतात. बघा, हा मॅनेजर फळ्यावर काहीतरी फळ्यावर आपली महत्त्वाची माहिती हा मॅनेजर. तुम्ही पाहिला असेल, तुम्ही जर कधी मम्मी पप्पा सोबत बँकेत गेला असाल तर बँकेमध्ये एक मॅनेजर असतो बसलेला सही करण्यासाठी. वेगवेगळ्या ऑफिसमध्ये जर तुम्ही गेलात तर ऑफिसमध्ये सुद्धा तुम्हाला मॅनेजर पाहायला मिळतो. बाई असते किंवा पुरुष असतो. ठीक आहे. तर अशा पद्धतीनं हे ऑक्युपेशन आहे मॅनेजरचं ऑक्युपेशन, जे आपल्याला रोजच्या जीवनात उपयोगी पडतं. सगळ्यात अगोदर जर कोणत्या ऑफिसमध्ये आपण जर गेलो तर आपल्याला सगळ्यात पहिला भेटतो मॅनेजर. आपण विचारतो इथलं मॅनेजर कोण आहे आणि त्या मॅनेजर भेटला की आपण मग आपली सगळी कामं नीट होतात. नेमकं आपल्याला काय पाहिजे काय नाही ते विचारण्यासाठी, काम करण्यासाठी हा मॅनेजर आपल्याला ऑफिसमध्ये मदत करत असतो. तर असा हा मॅनेजर. पुढचं बघू आपण. तुम्ही जर रोडवर कधी गेला असाल, चौकात कधी गेला असाल, गर्दीच्या ठिकाणी जर कधी आणि जिथं भरपूर गाड्या आहेत, वाहनं आहेत, तर अशा ठिकाणी ते व्हेकल्स जे असतात, त्या गाड्या असतात, त्या गाड्याची गर्दी होऊ नये म्हणून तुम्हाला रोडवर ट्रॅफिक पोलीस दिसत असतील. आणि पुढचा ऑक्युपेशन आहे ट्रॅफिक पोलीस. ट्रॅफिक पोलीस सगळ्यांनी पाहिलं असेल. ट्रॅफिक काम करतो. This is Kishore. Kishore नावाचा ट्रॅफिक पोलीस आहे. याचं नाव किशोर आहे. Kishore. He is a traffic police. Traffic police आहे. कोण आहे तो? Traffic police. Police दोन प्रकारचे असतात. एक खाकी ड्रेस पूर्णपणे घातलेले पोलीस आणि दुसरे आपले पांढरा शर्ट आणि खाकी पॅन्ट घातलेले पोलीस. हे ट्रॅफिक पोलीस असतात. हे ट्रॅफिक कायम रस्त्यावर असतात आणि रस्त्यावर गाड्या नीट चालाव्यात, रस्त्यावर गर्दी होऊ नये, गोंधळ होऊ नये, गाड्या एक ट्रॅफिक जाम होऊ नये हे पाहण्याचं काम ट्रॅफिक पोलीस करत असतात. He uses a whistle. तो शिट्टी वापरतो. शिट्टी, ट्रॅफिक गाडी थांबवायची असेल, तुम्ही पाहिला असेल कधी जर तुम्ही रोडवर आपल्या मम्मी पप्पासोबत जर कधी गेला असाल तर तो ट्रॅफिक पोलीस एखादी गाडी जर थांबवायची असेल तर शिट्टी वाजवतो तोंडाने आणि गाडीला थांबवतो. He use a baton. त्याच्या हातामध्ये एक छडी असते, बॅटन. ती छडी अशी ती वर करून गाड्या थांबवतो. त्याची मदत करायला ती छडी असते. He directs traffic. आणि हा ट्रॅफिक पोलीस रोडवर ट्रॅफिकला, गाड्याला दिशा दाखवत असतो. कोणी कोणत्या दिशेला जायचं, कोणी थांबायचं, कोणी कोणत्या दिशेला आणि हाताचे आणि तो जो बॅटन असतो त्या बॅटनचा वापर करून, हाताचा वापर करून, शिट्टीचा वापर करून हे ट्रॅफिक पोलीस आपली मदत करत असतात. गाड्या थांबवत असतात, गाड्या जाऊ देत असतात. सगळ्याच गाड्या जर एका ठिकाणी आल्या तर गर्दी होते, गोंधळ होतो, ट्रॅफिक जाम होते. इथं बघा ट्रॅफिक पोलीसचं चित्र तुम्हाला दिसत असेल. हा ट्रॅफिक पोलीस आहे आणि दुसरा ट्रॅफिक पोलीस ह्या त्या गाडीला काहीतरी मायक्रोफोनवरून सूचना देतोय. गाड्या थांबा, गर्दी करू नका, रिक्षावाले चला. तर अशा पद्धतीनं हा ट्रॅफिक पोलीस आपली सतत गर्दीच्या ठिकाणी रोडवर मदत करत असतो. जर कोणाला काही अडचण येत असेल रोड क्रॉस करायला, लहान मुलांना, म्हाताऱ्या माणसाला, त्यांची सुद्धा मदत हे ट्रॅफिक पोलीस करतात. तर अशा पद्धतीचं हे उपयोगाचा आहे. Traffic police. आता आपल्याला वेगवेगळे पदार्थ खायला आवडतात, म्हणून आपण हॉटेलमध्ये जातो आणि हॉटेलमध्ये गेल्याच्या नंतर ते हॉटेलमधले पदार्थ बनवण्याचं काम कोण करतं? तर ते हॉटेलमधले छान चमचमीत चवदार पदार्थ जर बनवण्याचं काम कोण करत असेल? Who made this all things in the hotel? That's name is chef. Chef, त्याला शेफ म्हणतात इंग्रजीमध्ये, स्वयंपाकी. आपली आई सुद्धा एक शेफ आहे, स्वयंपाकी आई आहे. हॉटेलमध्ये गेलो आपण तर तो शेफ म्हणजे आपली आई नसतो की असतो. तर असा हा chef. Chef. This is Siya. Siya नावाची मुलगी ही शेफ आहे, ती स्वयंपाकी आहे हॉटेलमध्ये. She is a chef. ती एक शेफ आहे, स्वयंपाकी आहे. वेगवेगळे पदार्थ बनवण्याचं काम ती करते, chef. She works in the kitchen. Kitchen, जिथं किचन असतं, मोठ्या मोठ्या हॉटेलमध्ये किचन रूम वेगळी असते, जिथं स्वयंपाक बनवला जातो त्याला किचन म्हणतात. आपल्या घरामध्ये सुद्धा किचन आहे आणि या किचनमध्ये आपली आई शेफ असते, स्वयंपाकी असते. आपण सुद्धा तिला मदत करत असतो. पण मोठ्या मोठ्या हॉटेलमध्ये किचन सांभाळण्याचं काम हे शेफ करत असतात. She works in a kitchen. Traffic police कुठं वर्क्स करतात? ट्रॅफिक पोलीस वर्क्स करतात रोड. कार्पेंटर कुठं वर्क्स करतात? Carpenter works on his office, दुकान, त्याच्या दुकानामध्ये ते काम करतात. मेकॅनिक सुद्धा त्याच्या दुकानात काम करतात. Manager works their office. तर she works in the kitchen. ती तिच्या किचनमध्ये काम करते. She use pots, pans, knives and spoons. ती काय काय वापरते? ती वेगवेगळे भांडे वापरते, ती चमचे वापरते, ती तवे वापरते, ती चाकू वापरते कापण्यासाठी, वेगवेगळे चमचे वापरते, वेगवेगळे भांडे वापरते. जशी आपण आपल्या घरामध्ये स्वयंपाक करण्यासाठी तवा वापरतो, गॅस वापरतो, चमचा वापरतो, चाकू वापरतो, प्लेट वापरतो, ग्लास वापरतो. अशाच पद्धतीनं Siya uses all many things in the kitchen. She cooks tasty foods. आणि ती ह्या सगळ्याच्या मदतीनं खूप असं टेस्टी फूड्स, टेस्टी अन्न आपल्याला खायला तयार करते. बघा, इथं हा एक कुक दाखवलाय, याच्या हातामध्ये बघा कसं छान प्लेट घेऊन तो आलाय. इथे दुसरा एक कुक स्वयंपाकामध्ये, स्वयंपाकगृहामध्ये काम करतो, किचनमध्ये काम करतो. तर असा हा शेफ हा सुद्धा एक ऑक्युपेशन आहे, एक व्यावसायिक आहे की जो आपल्याला रोजच्या हॉटेलमध्ये गेल्यानंतर आपल्याला छान छान पदार्थ बनवून आपल्याला खाण्यासाठी हे पदार्थ बनवत असतो, असा हा सेफ. चला पुढं, पुढचा ऑक्युपेशन आहे सिंगर. आपल्याला गाणं म्हणायला आवडतं, गाणं म्हणायला आवडतं आणि गाणं ऐकायला सुद्धा आवडतं. तर टीव्हीवर, रेडिओवर, मोबाईलमध्ये छान छान गाणे आपण ऐकतो आणि हे गाणे म्हणण्याचं काम कोण करतं समाजामध्ये? तर ते सिंगर्स करत असतात. सिंगर्स. This is Varsha. ही वर्षा आहे. This is a Varsha. She is a singer. ती गायिका आहे, गाणं म्हणणारी आहे. गाणं म्हणण्यासाठी ती काय करते? She use tambora to practice. हा तंबोरा, तंबोऱ्याचं चित्र तुम्हाला दिसतं, हे वरचं चित्र तंबोरा आहे बघा. आणि ही तंबोऱ्याच्या मदतीनं आपलं गाण्याची प्रॅक्टिस करते. तंबोरा असा पकडलेला आहे आणि ती या तंबोऱ्याच्या मदतीनं गाण्याचा सराव करते, प्रॅक्टिस करते. Use tambora to practice. She use tabla for rhythm. हे जर तबल्याचं चित्र तुम्हाला दिसतं, तबला वाजवतात धंग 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 धंग. हा तबला गाणं म्हणण्यासाठी त्या गाण्यामध्ये रिदम यावा, स्वर यावा म्हणून हा तबला वापरत असतात आणि ही तबल्याचं चित्र इथं तुम्हाला दिसतंय. She sings sweet songs. आणि ती अतिशय गोड आवाजामध्ये गाणं म्हणते. आपल्याला माहीत असेल, आपल्या जगप्रसिद्ध गायिका आहेत लता मंगेशकर, ह्या गोड आवाजामध्ये गाणं म्हणतात. सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, असे वेगवेगळे गाणे त्यांचे आहेत. तर अशा पद्धतीचे सिंगर्स हे सुद्धा एक ऑक्युपेशन आहे आणि ते सुद्धा आपल्याला आनंद देण्याचं काम करतात. गाणं ऐकल्यामुळं आपल्याला आनंद मिळतो, उल्हास येतो, प्रसन्न वाटतं. तर अशा पद्धतीचे हे सिंगर्स हे त्यांच्या घरामध्ये स्टुडिओमध्ये गाणं म्हणत असतात. तर अशा पद्धतीनं आज सहा ऑक्युपेशन्स आपण पाहिले, सहा व्यवसाय आपण पाहिले. त्याच्यामध्ये पहिलं आपण पाहिलं मेकॅनिक. सगळ्यात पहिलं आपण पाहिला मेकॅनिक. मेकॅनिक हा गाड्या दुरुस्त करायचं काम करतो, स्पॅनर वापरतो, स्क्रूड्रायव्हर वापरतो आणि आपल्या गाड्या दुरुस्त करतो. त्याच्यानंतर आपण पाहिला कार्पेंटर. कार्पेंटर हा लाकडाच्या वुडन वस्तू बनवण्याचं काम करतो, आपल्या घरामध्ये लागणाऱ्या वुडन थिंग्स. स्क्रूड्रायव्हर वापरतो, स्पॅनर, सॉ वापरतो आणि लाकडाच्या वेगवेगळ्या वस्तू वापरतो, टेप वापरतो मोजण्यासाठी.
नंतर मॅनेजर. मॅनेजर हे बँकेत, वेगवेगळ्या ऑफिसमध्ये, वेगवेगळ्या कंपन्यामध्ये मॅनेजर काम करत असतात आणि ते आपली मदत करत असतात. ते काम करण्यासाठी प्रोजेक्टर वापरतात, लॅपटॉप वापरतात, कम्प्युटर वापरतात आणि लोकांची मदत करतात. वेगवेगळ्या ऑफिसमध्ये हे मॅनेजर काम करत असतात. आपण पाहिलं ट्रॅफिक पोलीस. ट्रॅफिक पोलीस हे सतत रोडवर काम करतात, ट्रॅफिक करत असतात. ट्रॅफिक पोलीस. ट्रॅफिक पोलीस कोणते काय वापरतात? तर व्हिसल वापरतात, तो बॅटन असतो तो वापरतात आणि सतत ट्रॅफिक सांभाळण्याचं काम करतात. हे कुठं ऑफिसमध्ये नाही, ते रोडवर काम करतात. चौकात जिथं गाड्यांची गर्दी जास्त असे, असे ट्रॅफिक पोलीस. आणि नंतर सेफ. हे सेफ कुठं काम करतात? तर सेफ हे हॉटेलमध्ये, स्वयंपाकगृहामध्ये काम करतात आणि वेगवेगळे छान छान वस्तू बनवण्याचं काम करतात. ते स्वयंपाक बनवण्यासाठी पॅन, नाईफ्स, वेगवेगळे पॉट, गॅस, कुकर पदार्थ तयार करतात. आणि नंतर आहे सिंगर. हे सिंगर आपल्याला गोड आवाजानं गाणे म्हणतात आणि गाण्या ऐकल्यामुळं आपल्याला मिळतो, असे हे सिंगर्स आहेत. तर अशा पद्धतीनं हे वेगवेगळे ऑक्युपेशन्स आपण पाहिलेले आहेत. आता पुढच्या पानावर आपण जाऊया. तर पुढच्या पानावर आपण जाऊया. पान पेज नंबर 40, 40, 40. पुढच्या पानावर आपण आलेलो आहोत. तर पुढच्या पानावर आपण आलेलो आहोत. दिसतच असेल पेज नंबर 40. इथं बघा, लिसन, रिपीट अँड सिंग. इथं ही कविता आहे एक rhyming. Zoom zoom zoom, zoom zoom zoom, zoom zoom zoom. Listen, repeat and sing. ही कविता ऐकायची आहे, रिपीट करायची आहे, म्हणायची आहे. Zoom zoom zoom, we are going to the moon. Zoom zoom zoom, we are going very soon. आम्ही लवकरच जात आहोत. Astronaut. If you want to take a trip, climb aboard my rocket ship. हे रॉकेट जहाज आहे. Zoom zoom zoom, we are going to the moon.
काउंटडाऊन सुरू झालं हे रॉकेट चालण्यासाठी. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, blast off. गेलं रॉकेट. तर अशा पद्धतीची ही कविता आहे, हे गाणं आहे, सिंगिंग आहे. पुन्हा एकदा आपण म्हणू, Zoom zoom zoom, we are going to the moon. Zoom zoom zoom, we are going very soon. If you want to take a trip, climb aboard rocket ship. Zoom zoom zoom, we are going to the moon. हे रॉकेटमध्ये मुलं चाललेत बघा काही चंद्रावर. तर अशा पद्धतीचं हे राईम्स आहे, हे गाणं आहे. खाली येऊ आपण. लुक अँड से, पहा आणि म्हणा, पहा आणि लुक अँड से. हे काही इथं काही वर्ड्स आहेत. There are some words आणि हे वर्ड्स आहेत. हां, आता माझ्या मागं म्हणावं आपण सगळेजण म्हणा, Zoom, moon, going, soon. Rhyming words आहे ते. Moon, soon, rhyming word. Trip, rocket, ship, aboard. Aboard म्हणजे खूप दूर, बाहेर. ट्रिप आणि शिप हे दोन्ही वर्ड्स रायमिंग वर्ड्स आहेत. पुन्हा एकदा, zoom, moon, going, trip, rocket, ship, aboard. अशा पद्धतीनं पेज नंबर 40वरील हे आपण पाहिलं. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीनं आजचा पेज नंबर 39 आणि 40 या ठिकाणी आपण संपवत आहोत. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. माझी शाळा माझा अभ्यास आपल्या मित्रांना सांगा आणि लाईक्स दाबा, एक लाईक द्या, आपले आपले कमेंट्स करा. ह्या व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, हा क्लास तुम्हाला कसा वाटला याच्याबद्दल कमेंट्स करा, आपलं नाव लिहा आणि व्हिडिओ कसा वाटला लिहा, काही तुमच्या सूचना असेल त्या मांडा आणि हे चॅनल सबस्क्राईब करून ऑल नोटिफिकेशनचं बटन दाबायला विसरू नका. चला उद्या भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद, तुमचे सगळ्यांचे आभार. Thank you. आणि आजचा क्लास आपण इथं.